एकीकडे मविआकडून महाराष्ट्र बंद पुकारण्यात आलाय, तर दुसरीकडे Nitesh Rane यांनी इशारा दिलेला आहे. मातोश्रीवर मुलांचा आणि पालकांचा मोर्चा काढणार असल्याचं Nitesh Rane यांनी म्हटलेलं आहे. Nitesh Rane यांनी उद्धव यांना इशारा दिला आहे. बदलापूर घटनेच्या निषेधार्थ आता राजकीय वर्तुळात घमासान सुरू झालेला आहे, कारण मविआकडून महाराष्ट्र बंद पुकारण्यात आलेला आहे आणि त्या विरोधात महायुतीकडून मविआवर टीकास्त्र डागण्यात येत आहे.
तुमच्या स्वतःतल्या घरातल्या मुलाला पहिला आवरा, नाहीतर लहान मुलांचा आणि त्यांच्या पालकांचा एक मोठा मोर्चा मी स्वतः मातोश्रीवर काढीन आणि आम्हाला आदित्य ठाकरे कडून संरक्षण द्या अशी मागणी मी करीन.
तर मातोश्रीवर मुलांचा आणि पालकांचा मोर्चा काढणार असल्याचं Nitesh Rane यांनी म्हटलेलं आहे. Nitesh Rane यांनी उद्धव ठाकरेंना थेट इशारा दिला.